SM news Marathi, सकारात्मक पारदर्शी पत्रकारिता.
आपसात वादावादी करू नका. आपसात वादावादी करू नका. आपसात नको वादावादी. आपसात वादावादी नको.
संशयित आरोपी असल्याचं आपल्या तपासामध्ये आता जवळजवळ निष्पन्न होत आहे. जी घटना झाली ती अतिशय दुःखद झाली. अतिशय निर्घृण पद्धतीने या बिचाऱ्या तरुणीचा त्या ठिकाणी अंत झाला. माणुसकीला काळीमा फासणारी ही घटना ज्या नराधमाने केली, तो जरी परराज्यातला असला तरी त्याच दिवशी आपण आपले पथकं तिथे पाठवलेले आहेत. त्याचे घर सुद्धा आपण शोधून काढलेलं आहे. त्याचे मित्रमंडळी जे आहेत त्यांच्यापर्यंत आम्ही पोहोचलेलो आहोत आणि लवकरात लवकर 1 ते 2 दिवसातच आपण त्या नराधमाच्या मुसक्या आवळणार आहोत. आणि त्याच्या मुसक्या आवळल्यानंतर, ऐकून घ्या, ऐकून घ्या, ऐकून घ्या, त्याच्या मुसक्या आवळल्यानंतर त्याला फाशीची शिक्षा झाली पाहिजे, यासाठी आपण संपूर्णपणे प्रयत्न करणार आहोत. ऐकून घ्या. सगळ्यांनी ऐकून घ्या, बोलू द्या आणि पोलिसांना काम करायला वेळ द्या. लक्षात आलं का तुमच्या? विनाकारण आपण जे करतायत त्याच्यापर्यंत आमच्या टीम पोहोचल्यात, आणखी आम्हाला टीम पाठवायच्या आहेत. जर या ठिकाणी जर तुम्ही पोलिसांना व्यस्त ठेवलं तर तिकडचं काम करायला आपल्याला अडचण येतील. कृपा करत असेल पोलिसांनी पूर्ण ताकदीने काम करावं, तर त्यांना काम करायला तुम्ही वेळ द्या, संधी द्या. एकच दिवस झालेला आहे, पर राज्यातला आरोपी आहे, 800 किलोमीटर लांबचा आरोपी आहे. तरी ऐका जरा, प्रत्येक जण एक एक जर माणूस बोलत राहिला, ऐका, एक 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 माणूस जर बोलत राहिला तर काम करता येणार नाही. तुमच्यातले जे लीडर आहेत त्या लीडर लोकांनी यावर जर बोलायला लागलं तर हे कधी संपणार नाही. लक्षात घ्या, सगळ्यांनी लक्षात घ्या, पोलिसांना वेळ देणं आवश्यक आहे. आपल्याला आणखी पथकं पाठवायचे आहेत. आरोपीला आपण लवकरात लवकर अटक करायचं आहे, त्याला कठोरातली कठोर शिक्षा द्यायची आहे. त्यासाठी आपल्याला वेळ देणं आवश्यक आहे. आमचे आता इथले जे पोलीस आहेत हेच पोलिसांना आपण परत पाठवणार आहोत. हे कृपा करून तुम्ही लक्षात घ्या आणि वेळ द्या पोलिसांना.
सर्व पोलिसांना आवाहन करतो, आपण कृपया या ठिकाणी पोलिसांना आरोपी पकडण्यासाठी वेळ द्या.
कोण पडली बघा, कोण पडली बघा खाली.
अरे, पोलिसांना तरी धक्काबुक्की करू नका. बाबा, इथे आपण न्याय मागण्यासाठी
इथं मी मुसलमान नाही आहे, इथं मी उरणचा नागरिक आहे. ती मुलगी माझी मुलगी आहे.
शेवटी कारवाई कोण करणार? शेवटी कारवाई कोण करणार? पोलीस करणार. चुकीच्या गोष्टी द्यायच्या नाही. हा, आणि चुकीच्या लोक तिथं मागणी करा, फाशी द्या, अरेस्ट करा, या मागण्या द्या. बाकीच्या कोणी मागण्या करत नाही. सर्वांनी संयमाने नाही करा. भावनेच्या आड जाऊन कोणी गोष्ट करू नये.
मंडळी आलेली आहे. आम्हाला आज त्यांना विनंती आहे, तुम्ही 12 दिवस घरात बसा. आता ही मुलगी आमची उरणची कन्या आहे, घरातले इथे आलेले आहेत. त्यांना विनंती राहील, आपण 12 दिवस दुःख घरात करा, आम्ही घरात भेटायला येऊ. आज आम्ही जमलेलो आहोत आमच्या आया भगिनी आणि तुम्हाला न्याय मिळण्यासाठी, तुम्हाला न्याय मिळण्यासाठी आम्ही आलेलो आहोत. न्याय हा मिळाला पाहिजे, न्याय मिळाला पाहिजे. यासाठी घरातले इथे जर मामा काका आले असतील, मामा काका आलेले असतील, त्यांनी पुढे या, पुढे या. परंतु आई वडिलांना आणि मामा काकांनी या आई वडिलांना प्लीज हलू नका आणि काळजी तुम्हाला भगिनी लवकर. पण आवाज महिलांनी उठवला पाहिजे, आवाज महिलांनी उठवला पाहिजे. आपल्या भगिनीला न्याय मिळाला पाहिजे, यासाठी आपण इथे आलेलो आहोत.
आम्ही एक एक गोष्ट, एक एक गोष्ट, तो मुलगा ड्रग्ज करून ते सगळं ड्रग्ज करतोय, हे रेप आणि हे उरणमध्ये परत कधीच नाही होणार.
नाही व्हायला पाहिजे, बरोबर आहे.
असा हे गॅरंटी घेऊ शकताय का? हे आम्हाला पाहिजे. परत कधी झाला आणि असं हे विचार पण नाही आला पाहिजे. एक एक पोरं, आजकालचे छोटे छोटे पोरं, 7 आठवीचे सातवीचे पोरं ड्रग्ज करतात स्कूलमध्ये, ते चार फाट्यावरती, त्या त्या जाग्यावरती ते ड्रग्ज विकतायत खुले आम उरणमध्ये. एवढूसा उरण आहे, काय करताय हे लोक?
पोलीस प्रशासन काय करतोय हा सवाल आहे.
काय करतायत? काय करताय हे पोलीस? टाकतायत, बेल भेटली काढतायत, कचेरीमध्ये जा, कोर्टात जा, दर महिन्यात जा, पण ते रेप झालाय, तिला न्याय द्या प्लीज.
परत सुरू. आता हा प्रश्न जनतेनेच उचलला.
आणि आत्ताच्या आता द्या, ओरडून काहीच नाही होणार आहे. आणि हे परत कधीच नाही घडायला पाहिजे उरणमध्ये, अख्ख्या महाराष्ट्रामध्ये हे खूप चालू आहे ते.
हे बघा, ऐकून घ्या.
12 दिवस आधी ती अक्षता
दीदी, 100% फाशी मिळणार हा विषय आहे. वडील ऐक, आता आपल्याला पोलीस यंत्रणा ताब्यात घेऊ शकतो का? नाही. मग आपण न्याय पोलिसांकडून आणि 100% वडील आहेत. सर्व नेत्यांची, सर्व सामाजिक संघटनांची एकच मागणी की फाशी, जन्मठेप नाही, फक्त फाशी आणि फाशी.
काका चुलता काका आहे, वडील आई नाही येणार. प्लीज आई वडिलांना नका आणू.
हा विषय 100% आहे.
फाशीची सजा आपण मांडलेली आहे.
आणि ऐक, तुला सांगतोय, त्याला पकडल्यानंतर आपण कोर्टामध्ये असं
फाशीच्या शिवाय
सर्व जायचं अलिबाग,
कोर्टामध्ये पण असाच जायचं आहे.
आणि त्याला
कळलं?
असंच
नाही, पनवेलला त्याला
हा, पनवेलला.
पनवेल आहे, पनवेल.
कुठल्याही प्रकारचा जामीन कुठलाही वकील त्याची वकील घेणार नाही.
ही
आपण ऐक ना, अरे ऐक ना
फाशी नाही तर आमच्याकडे द्या.
नाही नाही, कायद्याने, कायद्याने दीदी,
बाबा, अरे ऐक ना,
कायद्याने होईल, आपल्याकडे देता येत नाही
दीदी कायद्याने.
तू माझं ऐक पहिलं.
कायद्यात.
त्याला फास्ट ट्रॅकवर 2-3 महिन्यामध्ये त्याला कुठलाही म्हणजे त्याला सपोर्ट न देता 2-3 महिना, 2-3 महिन्यात त्याला फाशी होईल.
वकिलाने पण केस नाही घेतली पाहिजे कुठली त्याची. हे
आणि कोण घेईल?
आणि आपले
त्याची पण पोरगी असेल ना.
ती आपण काळजी घ्यायची, आपण काळजी. समजा घेतलीच एखादी तर ते आपण तिथे उपस्थित राहून
कोणी नाही घेणार
नाही, कोण
कोणी घेऊ शकत नाही हे बघायचं.
केस, कोणी नाही घेणार.
नाही घेणार. कोण घेईल?
संपला विषय.
कोण घेणार?
आणि फक्त फाशी,
अरे नाही घेणार कोणी पण.
फाशी, फाशी, फाशी तर फाशीच पाहिजे.
आपण काळजी. येस, 100%.
ठीक आहे, आता तू समजावला जा,
आणि लवकरात लवकर करा
जा तू तिथे
तू तू ठीक आहे, लवकर जा.
प्लीज, लवकरात लवकर करा.
समजव.
एवढा वेळ नका लावू.
या तुला
त्या आरोपीला जमा करून ठेवू नका.
पाणी घे दीदी, पाणी
लोणचं घालणार नाही त्याचा तुम्ही लोक.
दीदी, पाणी
पाणी पी, पाणी पी.
बाहेर ड्रग्स तर अक्षरशः बंद पाहिजे.
नाही नाही, शेठ, याच्याबद्दल नाही का तुम्ही आवर्जून एक नाही का त्यांना हे सांगा की ह्या गोष्टी बंद व्हायला पाहिजेत आपल्या उरण तालुक्यामध्ये.
अक्षरशः.